हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल, तर आपण आजच्या विषयावर बोलू. म्हणजे तुम्ही माझ्यासारखंच करताना का नाही करत ते कमेंटमध्ये सांगा. माझे आता घरातली सगळी कामं झालीत आणि आता दुपारचे वाजले असतील, 1-1:30 तरी वाजले असतील. आणि मी काल माझ्या नवऱ्याला विचारलं होतं का मला माहेरी जायचं आहे. म्हणजे तुम्ही पण जेव्हा जेव्हा सण येतो आणि मी पण जेव्हा जेव्हा सण येतो, आणि आता रक्षाबंधन येणार आहे, तर रक्षाबंधनला मला गावाला जायचं आहे, कारण माझ्या बहिणी पण गावाला जाणार आहेत आणि मला पण गावाला जायचं आहे. तर त्या दोघींनी, मला अजून दोन बहिणी आहेत, तर त्या दोघींनी ठरवले का आपण गावाला जाऊ. आणि मग मी सुद्धा असा विचार केला होता का मग मला पण गावाला जायचं आहे, म्हणजे गावाला गेल्यावर तिघींनाही एकत्र भेटता येईल, बोलता येईल. तर म्हणून मी माझ्या नवऱ्याला रात्री विचारलं होतं. म्हणून मी माझ्या नवऱ्याला रात्री विचारलं का मी उद्या गावाला जाऊ, उद्या नाही म्हणजे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी जाऊ का, म्हणजे आदल्या दिवशी रविवार येतो आहे. म्हटलं मी रविवारी गावाला जाते, दोन दिवस राहीन, म्हणजे रविवार आणि सोमवार आणि बुधवार मंगळवारी येईन वाटलं तर. तर माझा नवरा काय म्हटला असेल बरं, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. तर माझा नवरा म्हटला का तू जाऊ नको. म्हणजे असं जाऊ नको असं का म्हटला, कारण तुम्हाला माहीत आहे मी डबे लावलेत, माझ्याकडे माणसं असतात, त्यांचे सकाळ दुपार संध्याकाळ <laughs> असे डबे आहेत. म्हणजे आता मला असं झालं आहे डबे लावून मी पस्तावली आहे आणि ते डबे लावले त्यामुळे जेवण तर मला बनवणं भागच आहे, कारण आपण त्यांचे पैसे घेतो आहे आणि त्या लोकांना सकाळी पण जेवण लागतं, डबा पण लागतो आणि संध्याकाळी पण डबा लागतो, असे 3 वेळचं जेवण असतं. तर अजून माझा नवरा म्हटला का मी आणि म्हणजे माझा अजून एक मुलगा आहे इथं आणि मुलगी गावाला आहे. तर नवरा म्हटला जर आम्ही दोघंच असतो तर आम्ही बाहेरून किंवा घरी बनवून काहीतरी खाल्लं असतं, पण त्या एवढ्या डबे कसं काय करणार मी, आणि मग तू जाऊच शकत नाही कारण तुझ्या मागं एवढं हे आहे, ते डबे पण करायचे आहेत, दिवसभर त्या कोंबड्यांना पण सांभाळायचं. कारण तुम्हाला माहीत आहे आम्ही कुक्कुटपालनसुद्धा केलेलं आहे. तर ते सकाळी सकाळी डबे करायचे, संध्याकाळी करायचे आणि दिवसभर त्या कोंबड्यांना पण सांभाळायचं. कारण आमच्या इथे जास्त मोकळी जागा आहे, त्यामुळे दिवसभर त्या कोंबड्या फिरतात. मग त्या कोंबड्यांची पण जबाबदारी माझ्यावर आहे. आणि मग माझा नवरा तर सकाळी जातो, दुपारी जेवायला येतो आणि परत जातो, तर डायरेक्ट संध्याकाळी येतो. मग एवढ्या वेळेत मीच घरी असते, तर हे सगळं मीच बघते. तर त्यामुळे तो म्हटला का तू नको जाऊ, तुझ्या भावाला इकडं बोलव. तर तुम्ही सांगा, माझा भाऊ आता प्रत्येक वेळेस बिचारा येतो, प्रत्येक वेळेस येणं शक्य असतं का भावाला? त्याच्या पाठीमागं पण कामं असतात ना. तर पाहू आता रक्षाबंधनला काय होतंय, पण मला तरी रक्षाबंधनला नाही म्हटले, जायचंच नाही. आणि आपलं जेव्हा लग्न होतं, जेव्हा आपल्यावर जबाबदारी असतात तेव्हा आपल्याला जायला नाही भेटत. आणि माझंही दुःख हेच आहे, जबाबदारी जाने नहीं देती. आणि मग असं आहे, मला मच वाटतं, जावा वाटतं, 2-4 दिवस जावा राहावा. माझे वडील पण म्हणतात येत नाही येत नाही, पण आता कोणाला सांगायचं परिस्थिती काय आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपली काळजी घ्या.